आता का म्हणता मित्रांनो, तर आज दाखवतो तुम्हाला आमची जिम. इकडे आहे आमची लहानवाली जिम, छोटीशी गरीबाची. तर चला मग कशी काय तर पाहू मग चला. इकडे आहे आपले यायला वेळ. तर इकडे आहे आपली जिम, दाखव रे बाबू रस्ते. हे आहे आपली छोटीशी जिम. बार्बल हे आहे 5-5 किलोच्या प्लेट आहे. हे वाले 3 किलोची प्लेट, हे वाले 5-5 किलोचे, हे 3 किलोचे. ह्या जिगजॅग बार क्लोज ग्रिप मारासाठी. ह्या वाले हे वाले ह्या डंबल 2.5-2.5 किलोचे प्लेट आहे, सुरुवातीला वॉर्म करासाठी नाही. पुन्हा हे वाला आहे हॅमर मारासाठी. पुन्हा हे वाले 3-3 किलोच्या प्लेट आहे ह्या वाल्या. याच डंबल ह्या वेट वाढवसाठी काढू नाही इकडं. पुन्हा इकडे आपला पुलस बार, तो आहे पूर्ण येला ग्रुपून नाव नाही सध्या. आता ते बंदच आहे पुलस मारणं, येला ग्रुपून नाही तर नंतर मग येल झाल्यावर मारा लागेल. तर हे होती आपली लहानची जिम. कशी वाटली तर सांगा आपल्याला कमेंट करून. तर चला भेटू मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये.